सुरू होणारी कुस्ती अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी Kaka Pawar यांचा मुलगा पैलवान दीपक पवार आंतरराष्ट्रीय संकुल पुण्याला सराव करतो, विरुद्ध पैलवान पवन सूर्यवंशी सिन्नर तालमीत सराव करतो.
आणि दत्तू गोविंद सदगीर यांचा पैलवान 8000 रुपये इनामावरती कुस्ती आहे. शुभम कांगारकर होता तो आलेला नाही, तर पवन सूर्यवंशी लढणार आहे.
कुस्तीला सुरुवात होत आहे.
हो, धन्यवाद.
आपल्याला नाही भाऊ, लय कट येते, कट तयार केला माझा त्याला कट तयार त्याला कट तयार आहे.
आणि पंच म्हणून वाजता जीवन शिंदे. दोन काटा लढती, दोन तज्ञ पंच. दीपक पवार चॉकलेटी कलरची चड्डी परिधान केलेला अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा चिरंजीव आहे. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे तो. विरोधात लढणारा पवन सूर्यवंशी हा सिन्नरचा.
काय किती हलते
दोन काटा लढती चालू आहे. इकडं कब्जा घेतलेला आहे संग्राम गिडगेनं आणि सवारी भरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. सवारी भरतोय आणि त्याचा हल्ला धडकावला तो ओंकार झाडेना. बाळू घोडके आलाय का? बाळू घोडके, नामदेव कोकाटे, महेश फुलमाळी पैलवान तयार रहा. अजून दोन कुस्त्यानंतर आपली कुस्ती लागेल. दीपक पवार, मगाशी जे शरद पवार आले त्यांचा चुलत बंधू, काकासाहेब पवारांचा चिरंजीव, गोविंददादा पवारांचा पुतण्या. एका घरामध्ये दोन शिवछत्रपती, एक अर्जुनवीर पुरस्कार. कुस्तीचा वसा आणि वारसा जोपावणारा पवार कुटुंबीय. कुस्तीचा उगम कधी, कुठे आणि कसा झाला कुणाला सांगता येईल का? या भूतलावरती माणसा झाला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. भरण आणि पोषण या तत्वावरती कुस्तीचा उगम झालेला आहे.
शुभम मोरे.
आर्यांची एक टोळी खैबर खिंडीमधून भारतात आली आणि दुसरी आशिया मायनरच्या दिशेनं, जर्मनीच्या दिशेनं निघून गेली. आर्य भारतात आले, अनार्यांशी पहिला संघर्ष झडला. मल्लयुद्ध आणि बलोपासनेच्या जोरावरती आर्यांनी स्वतःच साम्राज्य उत्तर भारतामध्ये निर्माण केलं. दक्षिण भारत आणि उत्तर भारतातली कुस्ती एकरूप केली ती प्रभू हनुमंताना. तिला हनुमंती कुस्ती आपण म्हणतो. कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार: हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती. प्रभू हनुमंताना उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती एकरूप केली. प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला लागली की तो पराभूत होतो. हा प्रभू हनुमंताना दंड घालून दिला, ती हनुमंती कुस्ती.
इंद्रभान शिंदे, बाळू घोडके चटी लंगोट करून आखाड्यावरती चला. संदीप हळदोकर, गौरव देवरे, गौरव देवरे आखाड्यावरती आलेला आहे. गुणांवरती कुस्ती लागेल. गिडगेची सौरभ जाधव विरुद्ध सुदर्शन हरा, पवन डोनर विरुद्ध किरण पाचोरे, नितीन बेजेकर विरुद्ध नितीन चव्हाण, नामदेव दिवे विरुद्ध आकाश दुबे, स्वराज पाटील विरुद्ध विनोद चालका, गणेश बेनके विरुद्ध गोवर्धन शिंदे, अनिल कोकणे विरुद्ध कुलदीप यादव, विकास मोरे विरुद्ध दर्शन चव्हाण, अक्षय हिरगुडे विरुद्ध अमित चोळ. पैलवान चटी लंगोट करून तयार राहायचंय. आणि हे मैदान यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्या सोबतीनं सुनील पंढरी सदगीर, शिवाजी पुंजा सदगीर, सुभाष आनंदा सदगीर, शंकर सदू भिन्नार, संजय केरू सदगीर, राहुल संतोष सदगीर. खऱ्या अर्थानं ही तरुण मंडळी गेली 1.5 महिना झाला दिवस रात्र राबत आहेत. त्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे प्रेक्षकांमधून. आणि हे मैदान ज्यांनी उपलब्ध करून दिलं, सौजन्य विनोद तुकाराम सदगीर यांनी दिलं, आपलंही मनापासून धन्यवाद आहे. पाणी टँकर आणि टँकर व्यवस्था आणि मैदानासाठी ट्रॅक्टर दत्तू सोमा सदगीर आणि रोशन सूर्यवंशी यांनी दिला, आपलं मनापासून धन्यवाद आहे. या मैदानासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था संतो हनुमंता सदगीर यांनी दिलेला, आपलं मनापासून धन्यवाद. आणि या मैदानासाठी पैलवानांची जेवणाची व्यवस्था नवीनजी सिंगडोडिया साहेब आणि विलास शेठ सूर्यवंशी यांनी दिलेला आहे. आपल्या या ठिकाणी कुस्ती मैदानच्या माध्यमातून मनापासून धन्यवाद. आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनाचा पहिला विजय झाला. करा की टाळ्या जरा. आता टाळ्या करायला काय पैसे पडायला लागले का जीएसटी लागायला लागला? गोविंद शेठ सदगीर यांच्याकडून माती सौजन्य, सचिन शेठ सदगीर यांच्याकडून माती आणि डंपर आणि जागा साबळे कुटुंबियाकडून धन्यवाद. शिंगावाला फक्त खांद्यावर शिंग टाकून शबास. संदीप हळदोकर दुसरा पुकार. संदीप हळदोकर
मोरे.
संदीप हळदोकर पुणे लिहिले आलाय का पैलवान? पैलवान हर्षवर्धन. संदीप हळदोकर आलेला आहे का? पृथ्वीराज पटेल, पहिला हर्षवर्धन महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज का बारका पृथ्वीराज? हा, पृथ्वीराज पाटला सोबत येणारा संदीप हळदूकर आलाय का? संदीप हळदूकर, प्रवेशद्वारावरती गर्दी करू नका. मेजर, इथली गर्दी कमी करून टाका की कुस्त्या लागल्या तर कशाला वरती तोंड घेऊन पुढे येतात. चला घ्या बाजूला तिथली सगळी. बोला. विकी करे पुणे विरुद्ध भूषण पाटील, मोहन सहाने विरुद्ध मोहन सहाने आणि सावकार शेठ आमले, शुभम मोरे. शुभम मोरे विरुद्ध विकी करे ही कुस्ती मोहन सहाने आणि सावकार शेठ आमले यांच्याकडून पुरस्कृत आहे. मोहन सहाने, सावकार शेठ आमले कुस्ती लावायला आखाड्यात चला. शाबास. आणि कब्जा घेतलेला पवन दीपक पवार वरती. मोहन सहाने, सावकार शेठ आमले कुस्ती लावायला चला आखाड्यावरती. पाहुणे मंडळींना पहिला पुकार. मोहन सहाने, सावकार शेठ आमले दुसरा पुकार. मोहन सहाने, सावकार शेठ आमले. गौरव देवरे आलेले, संदीप हळदोकर, पवन धायगुडे इकडे विजय झालेला आहे. आणि या समयाला DYSP अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी, जागतिक सुवर्ण पदक विजेते राहुल नाना आवारे आणि त्यांच्या समवेत आंतरराष्ट्रीय खेळाडू पलवान अमोद काशीद उपस्थित होतात. शाबास. अरे बाप रे बाप, छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता पवनचा. आणि त्यांच्या समवेत पलवान पांडुरंग सलगर हे उपस्थित होत आहेत. आपलं हार्दिक स्वागत. शाबास. NS कुस्ती कोच बाळू भिन्नर यांचा पट्टा विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय.